बिहारच्या राजकारणाचा पारा किती चढलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही थेट आलो आहे बिहारच्या पाटणमध्ये. इथे माझ्या मागे तुम्ही जे पाहू शकता तो आहे एक वोटिंग बूथ. हे जे दृश्य दिसतंय, ही सगळी तयारी दिसते, ही रणधुमाळी दिसते, ती उद्याच्या निवडणुकीचं द्योतक आहे. सध्या इथल्या गजबजलेल्या रस्त्यांवरनं प्रवास करताना जाणवतंय की कशा प्रकारे राजकीय पक्ष घोषणाबाजी आणि प्रचार करताय. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे शहर निवडणुकीच्या रंगात रंगलेलं आहे. प्रमुख पक्षांचे झेंडे, उमेदवारांचे कटआउट्स आणि जागोजागी होणारी घोषणाबाजी. वातावरण संपूर्ण तापल्याचं पाहायला मिळतंय. रस्त्यावरच्या प्रत्येक चर्चेत, प्रत्येक चौकात फक्त एकच विषय आहे, सत्ता कुणाची येणार. गेले काही दिवस इथे प्रचार सुरू होता, शिगेला पोहोचला होता. पाटण हे बिहारच्या राजकारणाचं खरं तर केंद्रस्थान आहे आणि म्हणूनच इथे मोठ्या प्रमाणात सभा, प्रमुख नेत्यांचे रोड शो सुद्धा होत आहेत. प्रमुख पक्षांकडनं यावर जोर दिला जातोय. एक पत्रकार म्हणून इथे आल्यानंतर जाणवणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांचा उत्साह. हो, लोक उत्साही आहेत. बिहार मतदार शांतपणे सगळं बघतोय आणि विचार करतोय. अनेक ठिकाणी स्थानिक प्रश्नांवर चर्चाही होतेय. कुणाला मत द्यायचं हा प्रश्न गल्लीपासून चौकापर्यंत आहे, प्रत्येक मनामध्ये आहे आणि हेच उत्तर शोधण्यासाठी इथल्या गल्लोगल्ल्या आपण पाहणार आहोत, गल्लोगल्ल्या तपासणार आहोत. प्रत्येक घरामध्ये प्रत्येक मतदाराचं म्हणणं काय आहे, प्रत्येक मतदाराचं मत काय आहे हे जाणून घ्यायला आपण बिहारमध्ये आलोय. ते सगळं पाहण्यासाठी पाहत रहा Saam T V.